Nashik सह जिल्ह्यामध्ये गेल्या तीन दिवसांपासून पावसाची संततधार सुरू आहे. कालपासून गंगापूर धरणामधून साडेआठ हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे गोदावरी नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाली आहे. रामकुंडावरील अनेक मंदिरं पाण्याखाली गेली आहेत. गंगापूर धरणासह विविध धरणांमधून विसर्ग सुरू आहे. होळकर ब्रिज खालून तेरा हजार क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. नांदूर मध्यमेश्वर धरणातून बासष्ट हजार क्युसेक्स वेगानं पाण्याचा विसर्ग होतोय आणि जिल्ह्यातल्या अठरा धरणांपैकी चौदा धरणांमधून अद्यापही विसर्ग सुरूच आहे. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. तर मुसळधार पावसामुळे Nashik मधला Ramkund आता पाण्याखाली गेलाय आणि Dutondya Maruti's छातीपर्यंत पाणी पोहोचले. Nashik मधली सध्याची दृश्य आपण पाहतोय. Nashik मध्ये पावसाचा कहर सुरू आहे. गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं Nashik मध्ये पाऊस सुरू आहे. संपूर्ण Nashik जिल्ह्यामध्ये पाऊस चालू आहे. तर गोदाकाठची मंदिर आता पाण्याखाली गेलेत आणि Nashik शहरामध्ये पुराचं परिमाण समजलं जाणारं Dutondya Maruti's छातीपर्यंत आता पाणी पोहोचलंय आणि रामकुंडावरून या पूर परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सागर गायकवाड यांनी.
गेल्या तीन दिवसापासून Nashik शहरासह जिल्ह्यामध्ये पावसाची संततधार सुरू आहे. याचा परिणाम गंगापूर धरणातून पाण्याचा मोठ्या प्रमाणात विसर्ग करण्यात येत आहे. तब्बल साडेआठ हजार क्युसेसने पाण्याचा विसर्ग गोदावरी नदीत करण्यात येत आहे. यामुळे गोदावरी नदीची जी प-, पाणी पातळी आहे ती वाढलेली आहे. मी आता Nashik च्या गोदाघाट म्हणजेच Ramkund परिसरामध्ये आहे आणि इथे जर बघितलं तर पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे, पूर आलेला आहे असं म्हणता येईल. हे जे गोदाकाठा परिसरात असलेले जे छोटे मोठे मंदिर आहेत ते पाण्याने वेढले गेलेले आहेत, तर काही मंदिर, अ, पूर्णतः पाण्याच्या खाली निघून गेलेल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पुराचं इंडिकेटर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या Dutondya Maruti's छाती एवढं पाणी आलेलं आहे. यामुळे नदीकाठच्या नागरिकांनी सतर्क राहावं असं आवाहन जे आहे ते प्रशासनाकडून करण्यात येत आहे. कॅमेरा पर्सन सोनू भिडेसह सागर गायकवाड, zee 24 taas, Nashik.